नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या प्राईम टाइम मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. राज्यातील परिचारकांनी आजपासून बेमुदत संप सुरू केला आहे. निवृत्ती वेतन आणि निवृत्तीचे वय वाढण्याची मागणीसाठी हा संप सुरू केला आहे. या संपात पुणे जिल्ह्यातील एक हजार परिचारिका सहभागी झाल्या. राज्यात ठिकठिकाणी अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. या संपामुळे पुणे जिल्ह्यात राज्यातील आरोग्य व्यवस्थेवर परिणाम झाले आहे. जुन्या पेन्शन योजनेच्या मागणीसाठी आंदोलन सुरू केले आहे. संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयातील परिचारकांनी आंदोलन सुरू केले आहे. घाटी रुग्णालयाच्या आवारात जोरदार घोषणाबाजी देखील सुरू केली आहे. सर्व शासकीय रुग्णालयातील परिचारकांनी संपामध्ये सहभाग घेतला आहे. त्यामुळे राज्यातील आरोग्य यंत्रणा सलाईनवर आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पीएचडी करणाऱ्या विद्यार्थ्यांबाबत एक मोठं विधान केलं. हिवाळी अधिवेशनादरम्यान विधिमंडळात बोलताना अजित पवार यांनी पीएचडी बाबत विधान केलं. पीएचडी करून काय दिवे लावणार असं अजित पवार म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यावर टीकेची झोड उठली. त्यानंतर अजित पवार यांनी त्यांच्या या विधानावर दिलगिरी व्यक्त केली आहे. आज माध्यमांशी बोलताना त्यांनी ही दिलगिरी व्यक्त केली. जुन्या पेन्शन योजनेबाबत सुरू असलेल्या आंदोलनावरही अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काही लोक राजकीय नेत्यांवर पीएचडी करत आहेत, त्या नेत्यांची मी नावं घेत नाही, पण पीएचडी एक महत्त्वाचा अभ्यास विषय आहे, त्यात खूप अभ्यास करावा लागतो, त्यामुळे पीएचडीचा विषय तसा हवा असं अजित पवार म्हणाले. हिवाळी अधिवेशन सुरू असताना काल संसदेत गोंधळ पाहायला मिळाला. दोन तरुणांनी प्रेक्षक गॅलरीतून थेट खासदार बसत असलेल्या बाकांवर उडी घेतली आणि लोकसभेत एकच गोंधळ उडाला. यानंतर संसदेच्या सुरक्षेबाबत प्रश्न उपस्थित केला जात आहे. ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी या सगळ्यावर प्रतिक्रिया दिली आहे. आत्ताची वास्तू संसद भवन वाटतच नाही, संसदेची नवीन इमारत माझ्या दृष्टीने अधिक असुरक्षित आहे असं संजय राऊतांनी म्हटलं आहे. नवी संसद माझ्या दृष्टीने अधिक असुरक्षित आहे, जुनी संसद मात्र अधिक सुरक्षित होती. संसदेत जाताना एक फील यावा लागतो, तो तिथे येत नाही. मला जुन्या संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नेहरू बसलेले दिसत होते, इथं तसं काही दिसत नाही असं संजय राऊत म्हणाले. बुधवारी संसदेत झालेल्या हल्ला प्रकरणात एकीकडे आरोपींची कसून चौकशी सुरू आहे, दुसरीकडे या हल्ल्याचे तीव्र पडसाद गुरुवारी संसदेत उमटले. यानंतर गुरुवारी संसदेत प्रवेशाची संपूर्ण प्रक्रिया बदलण्यात आली. गुरुवारी लोकसभेचे कामकाज सुरू होताच विरोधकांनी गोंधळ घातला. यावेळी संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी लोकसभेत उत्तर दिले. सर्व खासदारांनी खबरदारी घेणं गरजेचं आहे, ज्यांना आम्ही पास देतो त्याबाबत काळजी घ्यायला हवी. संसदेच्या सभागृहात विरोधकांनी अराजकता निर्माण करणे योग्य नाही. काल जो प्रकार झाला तो दुर्दैवी आहे. या प्रकरणी लोकसभा सचिवालयातील आठ जणांना निलंबित करण्यात आले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पोलीस भरतीची वाट पाहणाऱ्या राज्यातील युवकांना चांगली बातमी दिली आहे. महाराष्ट्र पोलीस दलास मेगा भरती होणार आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात घोषणा केली. ही भरती नवीन आकृतीबंध तयार केल्यामुळे होणार आहे.
विधान परिषदेत सतेज पाटील यांनी लक्षवेधी भूमिका मांडली होती. त्यावर बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी ही माहिती दिली आहे. नवीन आकृती नवीन आकृतीबंधामुळे आता तेवीस हजार सहाशे अठ्ठावीस पोलीस शिपाई पदे भरली जाणार आहेत. वाढत्या लोकसंख्येनुसार ही भरती करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.